नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजची महत्त्वाची बातमी तुम्हा सर्वांसाठी. पुण्यामध्ये झिका व्हायरसने शिरकाव केलेला आहे. पुण्यामध्ये झिका व्हायरसचा शिरकाव झालेला आहे. पुण्यामध्ये 2 रुग्ण हे झिका व्हायरसचे आढळलेले आहेत. एका डॉक्टर आणि त्यांच्या मुलीला झिका व्हायरस हा झालेला आहे. चला तर मग जाणून घेऊया की झिका व्हायरस नेमका काय आहे, कशामुळे होतो आणि याची लक्षणे काय आहेत. आता झिका व्हायरसची लक्षणे बघितली गेली तर ताप आणि अंगावरती रेड कलरचे रॅशेस, लाल कलरचे रॅशेस हे झिका व्हायरसची लक्षणे आहेत. आणि त्याचबरोबर झिका व्हायरस हा डास चावल्यामुळे होतो. आता डासांमध्ये भरपूर प्रकार असतात. बोलायला गेलं तर विषय हा खूप लांबणार आहे, त्यामुळे आपल्याला फक्त काही काळजी घ्यायची आहे. झिका व्हायरसला मुंबईमध्ये आपल्याला प्रवेश द्यायचा नाही, त्यासाठी जास्तीत जास्त डास होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्या, स्वच्छता ठेवा आजूबाजूला, कारण आता पावसाळा चालू झालेला आहे आणि पावसामुळे भरपूर ठिकाणी डास होण्याची शक्यता असते. असेच हे डास उघड्यावरती कचऱ्यावर इकडे तिकडे बसतात आणि नंतर ते आपल्याला चावतात आणि चावल्यामुळे डेंग्यू, झिका याच्यासारखे असंख्य असे आजार आपल्याला होऊ शकतात. तर याचीच आपल्या सर्वांना काळजी घ्यायची आहे. आणि पुण्यामध्ये हे झिका व्हायरसचा शिरकाव झाल्यामुळे पूर्ण पुण्यामध्ये खूप खळबळ उडालेली आहे. तरीसुद्धा सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्यावी. त्याचबरोबर विशेष काळजी ही गरोदर महिलांना घ्यावी लागणार आहे, कारण अशा व्हायरसचा परिणाम ह्या सगळ्यात जास्त गरोदर महिला आणि लहान मुलांवर होताना आपल्याला दिसून येतो. त्यामुळे गरोदर महिलांनी सगळ्यात जास्त पावसाळ्यामध्ये भरपूर जास्तीत जास्त काळजी घ्या, जेणेकरून डास चावणार नाही. चला तर मग भेटूया पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत बघत रहा आपले बदलापूर. अशाच नवीन नवीन बातम्या आम्ही तुमच्यासाठी लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
बदलापूर शहरात प्रत्येक कुटुंबात गल्ली बोळात फक्त आपले बदलापूर.